हजार चौदा ते दोन हजार वीस या काळात एनडीएचे अनेक महत्त्वाचे मित्रपक्ष वेगळे झाले. दोन हजार वीस मध्ये शिरोमणी अकाली दल आणि दोन हजार एकोणवीस मध्ये एनडीए पासून विभक्त झालेली अविभाजित शिवसेना यांचा समावेश होता. पण मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळात एनडीए अचानक प्रासंगिक बनला. भाजपच्या गरजेमुळे ही प्रासंगिकता वाढली आहे. म्हणजेच एनडीएला आता भाजपची गरज आहे. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी परिस्थिती पूर्णपणे उलट होती. जनता दल युनायटेडचे प्रमुख आणि बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांच्याशिवाय तेलुगू देसम पक्षाचे प्रमुख Chandrababu Naidu यांच्याशिवाय मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ शकत नाही. परंतु त्यांनीही यापूर्वी अनेकदा एनडीए सोडली. अशा स्थितीत नायडू आणि नितीश यांचीही वाटचाल काँग्रेस आघाडीच्या भारताकडे होईल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. पण काँग्रेसला अजूनही Nitish Kumar आणि Chandrababu Naidu यांच्याकडून आशा का आहे, हेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही पाहताय Kadak TV. सरकार स्थापनेनंतर दोनशे बहात्तर जागांची आवश्यकता असली तरी भाजपला केवळ दोनशे चाळीस जागा मिळाल्या. नायडू आणि नितीश हे भाजपसाठी महत्त्वाचे आहेत. टीडीपीला सतरा तर जेडीयूला बारा जागा मिळाल्या आणि ते मिळून नव्या सरकारमध्ये अठ्ठावीस जागांचा वाटा उचलतील. Nitish Kumar आणि नायडू यांच्या पक्षाने आपण एनडीए सोबत असल्याचं उघडपणे सांगितलंय, पण हे दोघे चांगल्या करारासाठी आणि आपल्या अटींवर एनडीए मध्ये राहतील असंही बोललं जात आहे. तसं झालं नाही तर नितीश आणि नायडू यांच्यासाठी भारत आघाडीही अस्पृश्य नाही. नितीश आणि नायडूंसाठी काँग्रेसनेही आपले दरवाजे उघडे ठेवले आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांचं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीचे निकाल म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जनादेश. त्यांनी सोशल मीडियावर लिहिलंय की मोदी आता कार्यवाहक पंतप्रधान झाले. देशाने त्यांच्या विरोधात मजबूत जनादेश दिलाय, पण त्यांना लोकशाहीची डेमो चेअर व्हायची आहे. निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर बुधवारी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी भारतीय आघाडीच्या नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक झाली. बैठकीनंतर मल्लिकार्जुन खरगे म्हणाले की दोन तास चाललेल्या बैठकीत अनेक सूचना झाल्या. एक प्रकारे योग्य वेळ आल्यास भारताचे आघाडी सरकार ते मागे घेण्यास मागे पुढे बघणार नाही, असे संकेतही त्यांनी दिले. ते म्हणाले, भाजप सरकारच्या विपरीत जनादेश साकार करण्यासाठी आम्ही योग्य वेळी योग्य ती पावले उचलू. या बैठकीत महायुतीला एकवीस पक्षांचे तेहतीस नेते सहभागी झाले होते. या नेत्यांनी सांगितले की टीडीपी नेते Chandrababu Naidu आणि जेडीयू नेते Nitish Kumar यांच्यासाठी दरवाजे खुले ठेवले पाहिजे आणि युतीने योग्य वेळ आणि योग्य संधीची वाट पाहावी. अशी माहिती देखील समोर आली की नेत्यांनी हेही मान्य केलंय की भाजप सरकारविरोधात संसदेत विश्वासदर्शक ठराव आणण्याबाबत आघाडीचे नेते सावध राहतील, कारण ते त्यांच्यासाठी नवीन दरवाजे उघडू शकतात. सोबतच समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी म्हटलंय की भारत आघाडी ब्रँड मोदी संपवण्यात यशस्वी ठरली. या सर्वांवर तृणमूल काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस अभिषेक बॅनर्जी हे एकमेव नेते होते ज्यांनी दावा केला होता की निवडणुकीत विजयी झालेले भाजपचे अनेक नेते पक्षाच्या संपर्कात आहेत. बुधवारी दिल्लीत पंतप्रधानांच्या निवासस्थानी एनडीएची महत्त्वपूर्ण बैठक झाली. निवडणुकीचे निकाल आल्यानंतर एनडीएची ही पहिलीच बैठक होती. या बैठकीला सोळा पक्षांचे एकवीस नेते उपस्थित होते. त्यात भाजपकडून नरेंद्र मोदी, जे पी नड्डा, राजनाथ सिंह आणि अमित शहा सहभागी होते. यामध्ये टीडीपीचे चंद्रबाबू नायडू, जेडीयूचे Nitish Kumar, शिवसेने गटाचे एकनाथ शिंदे, जनता दल सेक्युलरचे एच डी कुलस्वामी, लोक जनशक्ती पक्षाचे चिराग पासवान, रामविलास एम एचचे जीतन राम मांझी, आर एल डीचे जयंत चौधरी, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल यांचा समावेश आहे आणि आसाम गण परिषदेचे प्रमुख बोरो हे देखील सहभागी झाले होते. जात सर्वेक्षण आणि बिहारला विशेष दर्जा द्या या मुद्द्यावरून पंतप्रधान मोदी आणि बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांच्यातील मतभेदांवर जयराम रमेश यांनी भाष्य केलं. एनडीटीव्हीने केलेले ट्विट रिपोस्ट करत त्यांनी लिहिलेली की जातीची जनगणना म्हणजे जातीच्या नावावर देशात फूट पाडण्याचे राजकारण आहे. त्या विधानावर नरेंद्र मोदी टिकून राहतील का? निवडणूक निकालानंतर किंग मेकरच्या दर्जावर पोहोचलेल्या Nitish Kumar यांनी देशात जात जनगणना करण्याची आणि बिहारला विशेष दर्जा देण्याची मागणी केल्याची माहिती समोर आली होती. ते हे देखील म्हणाले, पुढील सरकारने बिहारला विशेष दर्जा द्यावा आणि देशात जाती गणना करावी अशी आमची इच्छा आहे. जयराम रमेश यावरच थांबले नाही. त्यांनी फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस मधील मोदींचा एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये मोदी चंद्रबाबू नायडू यांच्यावर राजकीय कार्यक्रमांसाठी सरकारी पैशांचा गैरवापर केल्याचा आरोप करत होते. व्हिडिओमध्ये मोदी म्हणत होते की माझे सरकार त्यांच्याकडे खाते मागते. आधी त्यांनी दिल्लीच्या कॉरिडॉरमध्ये खाते कधीच द्यावे लागले नाही. आता मोदी त्यांना सांगतात, आंध्र प्रदेशच्या विकासासाठी तुम्हाला दिलेली रक्कम करदात्यांच्या पैशासाठी आहे, ते तुला दिले आहे, त्यांच्या प्रत्येक पैशाचा हिशोब द्या. त्यांनी टोमणाही मारला आणि जनतेने त्यांना नाकारल्यानंतर ते नायडूंना गादीवर राहण्याची विनवणी करत आहे. एका टीव्ही चॅनलशी बोलताना काँग्रेस नेते कार्ती चिदंबरम म्हणाले, Nitish Kumar आणि चंद्रबाबू नायडू हे आमच्यासाठी अनोळखी नाहीत, ते आमचे मित्र आहेत. चंद्रबाबू नायडू माझे मित्र आहे, मी त्यांना एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ओळखतो आणि अर्थातच आम्ही मित्रांच्या संपर्कात आहोत. दोन हजार एकोणवीस मध्ये Nitish Kumar यांनी भाजपसोबत लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये दोघांनी एकत्र बिहार विधानसभेची निवडणूक लढवली. दोन हजार बावीस मध्ये भाजपपासून फारकत घेतल्यानंतर त्यांनी आर जे डी सोबत हातमिळवणी केली. वर्षभरानंतर त्यांनी इंडिया अलायन्सशी संबंधही तोडून पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केला. गेल्या वर्षी जूनमध्ये पाटणा येथील भारत आघाडीची पहिली बैठक झाली होती. यासाठी Nitish Kumar यांनी पुढाकार घेतला असून पाटणा येथील त्यांच्या निवासस्थानी बैठक झाली. त्यावेळी ते आघाडीचा एक भाग होते आणि म्हणाले होते, सर्व नेत्यांनी केंद्रातील सध्याच्या राजवटीविरुद्ध एकजुटीने लढायचे मान्य केले. मात्र सहा महिन्यानंतर Nitish Kumar यांनी महाआघाडी सोडली आणि भाजपच्या मदतीने राज्यात सरकार स्थापन केलं.
त्यांच्या पक्षबदलाचा मुद्दा काँग्रेस पुढे आणत आहे आणि कदाचित त्यांच्या आशाही यावरूनच टीका आहे. मात्र निकाल जाहीर झाल्यानंतर बिहारमध्ये नितीश यांच्या पक्षाने लावलेल्या पोस्टरवर नितीश सर्वांचे आहेत असं लिहिलं होतं. याकडेही हावभाव म्हणून पाहिलं जात आहे. टीडीपीने पहिल्यांदा एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये एनडीएमध्ये सामील झाली आणि त्यावेळी चंद्रबाबू नायडू हे I T गव्हर्नरसाठी ओळखले जात होते. दोन हजार अठरामध्ये जेव्हा टीडीपी एनडीए पासून विभक्त झाला तेव्हा निवडणुकीत त्यांचे मोठं नुकसान झालं. दोन हजार अठरामध्ये तेलंगणा विधानसभेत टीडीपी फक्त दोन आमदारांसह उरले होते आणि दोन हजार एकोणवीसमध्ये आंध्र प्रदेश विधानसभा निवडणुकीत केवळ तेवीस जागा जिंकल्या. टीडीपी या वर्षी फेब्रुवारीमध्ये एनडीएमध्ये सामील झाला आणि आंध्र प्रदेश विधानसभा निवडणुकीत एकशे पंच्याहत्तर पैकी एकशे पस्तीस जागा जिंकल्या आणि लोकसभेच्या सोळा जागा जिंकल्या आणि चमकदार कामगिरीनंतर चंद्रबाबू नायडू किंग मेकर म्हणून उदयास आले. चंद्रबाबू नायडू पुन्हा एकदा आंध्र प्रदेशला विशेष दर्जा देण्याची मागणी करत आहे. याशिवाय आंध्र प्रदेशची नवीन राजधानी अमरावती हे देखील त्यांचं अजेंड्यावर आहे, जिथे त्यांना लवकरच बांधकाम पूर्ण करायचं आहे. टीडीपीवर अवलंबून राहिल्यामुळे भाजपला आपले अनेक अजेंडे थांबावे लागतील असं बोललं जात आहे. उदाहरणार्थ सीमांकन आणि हिंदी भाषेबाबत भाजपला बॅकफूटवर यावे लागले. चंद्रबाबू नायडू यांनी बुधवारी एनडीए सोबतच राहणार असल्याचं म्हटलंय. बुधवारी झालेल्या एनडीएच्या बैठकीत दोन्ही नेते उपस्थित होते. एनडीएच्या बैठकीत Nitish Kumar यांनी उघडपणे कोणतीही मागणी केली नसून ते रेल्वे मंत्रालयाकडे मागणी करू शकतात असं बोललं जात आहे. Nitish Kumar हे वाजपेयी सरकारमध्ये रेल्वे मंत्री होते. जेव्हा जेव्हा भाजप सत्तेत राहण्यासाठी एनडीएवर अवलंबून आहे तेव्हा नितीश कुमारांनी आक्रमक हिंदुत्वाचं धोरण पुढे जाऊ दिलं नाही. राम मंदिर, कलम तीनशे सत्तर आणि समान नागरी संहिता यावर एनडीएमध्ये सहभागी झालेल्या पक्षांमुळे वाजपेयींनी माघार घ्यावी लागली. Nitish Kumar यांनी हिंदुत्वाचे राजकारण कधीच मान्य नाही. नितीश यांचे राजकारण काँग्रेससारखंच आहे. अशा स्थितीत काँग्रेसनं दार उघडं ठेवलं तर नितीश यांनाही वैचारिक पातळीवर अस्वस्थता येणार नाही. आणि या मुद्द्याबद्दल तुम्हाला काय वाटत असेल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर Kadak टीव्हीला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.